औद्योगिक गतीसाठी आपल्याला जो काही हे पाहिजे असते, राजकारणाची साथ पाहिजे असते, तीच भाजपाच्या दिशेवर गेलेली आहे. आणि जर ही क्रांती केली, औद्योगिक क्रांती जर झाली, शेतमालाला भाव वगैरे दिले तर गरिबी ही हटेल आणि तीच आम्हाला नको आहे. कारण आपल्याला राज्य करायचं जर असेल तर हुकुमशाही पद्धतीने राज्य करायचं असेल तर लोक हुशार होऊ नये, नोकरी धंद्याला जाऊ नये किंवा मोठे मोठे धंदे करू नये, हाच एक त्याच्या मागचा मोटिव्ह आहे. म्हणून गरिबांना जे धान्य वाटप आहे, गरिबी आहे, पण ज्या पद्धतीनं आपण अभ्यासाचं हे सांगतो, औद्योगिक धोरणाकडे जर न्यायचं असेल तर आपण देवधर्माकडेच हे देत नाही. हनुमान चालिसा झालं किंवा तुम्हाला राम मंदिराचं झालं, असे काही प्रश्न आहे, हे लोकांना त्याच्यामध्ये गुंतून पाडण्याच्या मागे लागलेले आहे. आणि छोटे मोठे जर धंदे केले आणि आपण जर त्या धंद्यातून मोठं झालो तर कुठेतरी आपली गरिबी हटेल, क्रांती होईल, हे दृष्टिकोन सरकारला नाही पाहिजे आहे. त्यामुळे हे amravati शहराचा विकास होत नाही आहे. जिथे तिथे झाले की आपण महाविकास आघाडी आलेली आहे. आता आमचे बळवंत भाऊ आम्ही उमेदवार दिलेले आहे आणि शेतकऱ्यांचा तो पुत्र आहे, म्हणून त्यांना ते कळवळा असेल की आपण शेतकऱ्यांच्या लोकांसाठी किंवा उद्योगधंद्यासाठी आपण हातभार लावू आणि खरंच त्यांच्याकडे गेल्यानंतर हे प्रश्न सुटतील अशी मला ग्वाही आहे. मी सगळ्यांना विनंती करेल की यांनी बळवंत भाऊला एकमताने निवडून द्यावं. जय हिंद, जय.